के जे अभियांत्रिकी महाविद्यालय 10 ते 11 एप्रिल 2024 दरम्यान अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञानातील विविध नाविन्यपूर्ण विषयांवर आधारित आंतरराष्ट्रीय परिषदेचे आयोजन करण्यात आले. या आंतरराष्ट्रीय परिषदेसाठी डॉक्टर DV. Jadhav, सहसंचालक, तंत्रशिक्षण संचालनालय, पुणे, प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. तसेच भारती विद्यापीठ महिला अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर PV. Jadhav आणि राजर्षी शाहू अभियांत्रिकी महाविद्यालयाचे परीक्षा नियंत्रक व सावित्रीबाई फुले विद्यापीठाचे इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनचे अभियांत्रिकी शाखेचे अभ्यास मंडळ सदस्य डॉक्टर BD. Jadhav विशेष सन्माननीय अतिथी म्हणून उपस्थित होते. फॉर्ब्स टेक्नॉलॉजी कार्यकारी परिषद सदस्य नरेंद्र चिंतमू यांनी दुसऱ्या आंतरराष्ट्रीय परिषदेसंदर्भात विशेष मार्गदर्शन केले. या आंतरराष्ट्रीय परिषदेचे आयोजन के जे अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुहास खोत यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यांनी दिलेल्या माहितीनुसार आधुनिक अभियांत्रिकीच्या अग्रस्थानी असलेले विविध विषयांवर 200 पेक्षा अधिक शोध निबंध सादर करण्यात आले. यात artificial intelligence, electronics vehicle, cyber security, robotics and automation या विषयांचा विशेषतः सहभाग होता. नाविन्यपूर्ण विषयांसाठी 10 उत्कृष्ट शोध निबंधकांना यावेळी पारितोषिके देऊन गौरवण्यात आले. के जे शैक्षणिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कल्याण जाधव यांनी आंतरराष्ट्रीय परिषदेच्या निमित्ताने उपस्थितांना संबोधित केले. अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांनी दैनंदिन जीवनातील समस्या शोधून त्याचे निराकरण कसे करता येईल याबाबत मार्गदर्शन केले. के जे शैक्षणिक संस्थेचे संकुल संचालक मेजर जनरल समीर कल्ला व तांत्रिक संचालक डॉक्टर अजय फुलबरकर यांनी देखील उपस्थितांना यावेळी विशेष प्रोत्साहन दिले. नाविन्यपूर्ण संकल्पनेवर काम करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अभियांत्रिकी क्षेत्रात मुबलक संधी उपलब्ध असून आंतरराष्ट्रीय परिषदेसारखी विविध विद्यापीठे त्यांच्यासाठी खुली आहेत, असे डॉक्टर अजय फुलबरकर यावेळी म्हणाले. डॉक्टर निकिता कुलकर्णी, डॉक्टर प्रमोद चव्हाण व डॉक्टर रोहन कुलकर्णी या आंतरराष्ट्रीय परिषदेच्या समन्वयपदी होते.
पुणे येथील के जे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगद्वारा आयोजित त्यांच्या सेकंड कॉन्फरन्स आणि Innovations in Engineering and Technology याविषयीच्या कॉन्फरन्सला मी शुभेच्छा देतो. या कॉन्फरन्सच्याद्वारे जे नवीन ज्ञान इंजिनिअरिंगमध्ये तयार झालेलं आहे त्याचं एकमेकासात देवाणघेवाण होईल, आपसात हे होईल आणि भविष्यात हे विद्यार्थी या नॉलेजचा उपयोग समाजातील इतर जे प्रॉब्लेम्स आहेत त्यांच्याकरता टेक्निकल सोल्युशन देण्याकरता त्याचा वापर करतील. त्यामुळे मी या कॉन्फरन्सला शुभेच्छा देतो आणि भविष्यातसुद्धा अशा मोठ्या प्रमाणात कॉन्फरन्सेसद्वारा विद्यार्थ्यांमध्ये आणि रिसर्चर जे आहेत यांच्याद्वारा प्रबोधन होईल यासाठीसुद्धा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
KJ College of Engineering Management and Research यांनी Second International Conference on Innovation Trends in Engineering Technology हा इंटरनॅशनल कॉन्फरन्स आयोजित केला आहे. त्यामध्ये साधारणतः 129 पेपर आलेले आहेत आणि त्या पेपरचे चांगल्या प्रकारे मूल्यमापन, ते पेपर स्कोपसमध्ये जातील अशा प्रकारचे आदरणीय प्राचार्य खोत सर यांनी त्याची खात्री केलेली आहे. आणि मला विद्यार्थ्यांना एकच मेसेज द्यावा असं वाटतो की येणाऱ्या काळामध्ये त्यांनी 4C म्हणजे critical thinking, creative thinking, communication and collaboration हे चार जे पॉईंट आहेत ते त्यांच्यासाठी फार महत्त्वाचे आहेत. आणि त्या चार पॉईंटवरती काम करत असताना स्किल अँड नॉलेज याचा विचार करून येणाऱ्या काळामध्ये skill and how to enhance your knowledge. So with the help of some quotes, that is, it is possible without motors, but it is possible not possible to knowledge and skills. Thank you, thank you very much.
KJ College of Engineering and Management Research यांनी second international conference on innovative trends in engineering and technologies ही जी व्यवस्था केलेली आहे, ती कॉन्फरन्स ही बेसिकली इंटरडिसिप्लिनरी आहे. आजकाल आपण नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020बद्दल बोलतो आहे आणि ह्या इंटरडिसिप्लिनरी कॉन्फरन्स आयोजन करून एक प्रकारे KJ college of इंजिनिअरिंगने ह्या नॅशनल एज्युकेशन पॉलिसीला प्रमोट केलेलं आहे. आणि अशा इंटरनॅशनल कॉन्फरन्सेस बऱ्याच शैक्षणिक संस्थेत व्हाव्यात आणि जेणेकरून आपल्या देशाचं जे नॅशनल एज्युकेशन पॉलिसीचं धोरण आहे ते पुढे मोठ्या प्रमाणात राबवण्यात येईल आणि त्याचा सपोर्ट मिळेल. अशा प्रकारच्या कॉन्फरन्स झाल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये वेगवेगळ्या ब्रँचच्या, वेगवेगळ्या डिसिप्लिनच्या विद्यार्थ्यांमध्ये त्यांचा नॉलेजचं देवाणघेवाण होईल. त्याच पद्धतीनं इंटरडिसिप्लिनरी प्रोजेक्ट अप्रोच हा विद्यार्थ्यांमध्ये डेव्हलप होईल आणि त्याच्यामध्ये इनोव्हेटिव्ह इनोव्हेशन आणि इंटरडिसिप्लिनरी प्रोजेक्ट यामुळे आपल्या देशासाठी जे प्रोजेक्ट इन्व्हायरमेंट आहे ते भरपूर मोठ्या प्रमाणात डेव्हलप होईल आणि हे आपल्या देशाला त्याचा सपोर्ट मिळेल. तर हे अशा कॉन्फरन्सेस ह्या चालूच राहतील आणि अशा मोठ्या कॉन्फरन्सेस स्प्रिंजर, IEEE, एल्सवेअर्स या संबंधीच्या कॉन्फरन्सेस ह्या कॉलेजने भविष्यात मोठ्या प्रमाणात ऑर्गनाईज कराव्यात आणि त्याला आमचा सर्वांचा सपोर्ट आहे आणि शुभेच्छा राहील. धन्यवाद.
आज KJ College of Engineering and Management Research येथे जी International Conference on Innovative Trends in Engineering and Technology ही 2 दिवसाची इंटरनॅशनल कॉन्फरन्स होती आहे. या कॉन्फरन्सची तयारी गेले 3 ते 4 महिने आम्ही पूर्ण चांगल्या पद्धतीनं करत आहोत. महाराष्ट्रातच नव्हे तर भारत आणि बाहेर देशातील सुद्धा अनेक शोध निबंध, अनेक रिसर्च पेपर या कॉन्फरन्ससाठी सबमिट झालेले आहेत. टोटल 212 रिसर्चर्सनी या कॉन्फरन्ससाठी रिसर्च रजिस्टर केलेलं आहे आणि आज तागायत जवळजवळ 200 रिसर्चर्सनी या कॉन्फरन्सला पेपर प्रेझेंट करायचंसुद्धा ठरवलेलं आहे. अशा प्रकारची कॉन्फरन्स घेण्याचं हे जे ध्येय आहे, हे आता आमचं दुसरं वर्ष आहे. मागच्या वर्षीसुद्धा अतिशय यशस्वीपणे ही कॉन्फरन्स आम्ही पूर्ण केलेली आहे आणि आमचे कॉन्फरन्सचे सर्व जे कन्व्हेनर्स आहेत, डॉक्टर कुलकर्णी मॅडम असतील, डॉक्टर कुलकर्णी सर असतील किंवा चव्हाण सर असतील, पाटील सर असतील, पाटील मॅडम असतील, देशमुख मॅडम असतील, तर ह्या सर्व जे कन्व्हेनर्स आमचे आहेत, तर ह्या सर्व कन्व्हेनर्सनी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करून आपल्याच आमच्या बऱ्याचशा बीईचे जे प्रोजेक्ट्स असतील, EVची आमची लॅब असेल, AIचं आमचं सेंटर ऑफ एक्सलन्स असेल, या ठिकाणी जे आमचं रिसर्च चालतं, जी मुलं आमचं त्याच्यावरती काम करतात, त्या सर्व मुलांनी पेपर हे प्रेझेंट केलेले आहेत, पेपर याच्यामध्ये रजिस्टर केलेले आहेत आणि हे सर्व पेपर्स थर्ड पार्टीने असेसमेंट केलेले आहेत. त्यामुळं थर्ड पार्टी असेसमेंटमध्ये जे काही रिसर्च नावाचा जो कॉम्पोनंट असतो तो कॉम्पोनंट प्रॉपर चेक करून त्यानंतरच हे पेपर प्रेझेंट होणार आहेत. तर आजच्या या कार्यक्रमासाठी डॉक्टर DV Jadhav sir हे जॉईंट डायरेक्टर DT हे चीफ गेस्ट, तर प्रदीप जाधव सर आणि BD Jadhav sir हे गेस्ट ऑफ ऑनर म्हणून आलेले आहेत. आणि आम्हाला हा सर्वात मोठा platform KJ college of engineering and management रिसर्चचा देणारे आमचे संस्थापक अध्यक्ष कल्याण जाधव सर यांनी हा मोठा प्लॅटफॉर्म आम्हाला दिला. ह्या कॉन्फरन्सचा सर्व खर्च जो आहे तो त्यांनी उचललेला आहे आणि या रिसर्चर, स्टुडंट्स आणि टीचर ह्यांची अतिशय चांगल्या पद्धतीने रिसर्चच्या माध्यमातून एक सांगड घालायचा प्रयत्न KJ college of engineering and management रिसर्चनी यावर्षी केलेला आहे. हे आमचं दुसरं वर्ष आहे. तर सलग ही कॉन्फरन्स अनेक वर्ष चालत राहणार आहे. दरवर्षी AI, EV अशा वेगवेगळ्या तंत्रज्ञान आणि इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजी याच्यामध्ये होणारे जे बदल आहेत, तर त्या बदलांचे सर्व काही जे काही रिसर्च असेल तर ते रिसर्च सर्व शोध निबंध किंवा रिसर्च पेपरमधून प्रकट होतं आणि अशा प्रकारचे रिसर्च नक्कीच स्टुडंटनासुद्धा एक चांगल्या प्रकारची चालना इनोव्हेशनला आणि इन्क्युबेशनला देतं. अशा प्रकारचे कॉन्फरन्सेस आम्ही करत राहू. असंच कल्याण जाधव सरांचा हात आमच्या डोक्यावर कायम राहील आणि चांगल्या प्रकारे आम्ही कॉन्फरन्सेस करत राहू याची ग्वाही आज या कॉन्फरन्सचा पॅटर्न आणि या कॉलेजचा प्रिन्सिपल म्हणून मी देतो. Thank you.
Kalyan Jadhav, KJ education institute पुण्यामध्ये एक नामांकित संस्था म्हणून आम्ही 2005 साली ह्या संस्थेची स्थापना केली आणि 2009 साली KJ college of engineering and management रिसर्चची स्थापना केली आणि कॉलेज चालू केलं. याच्यामध्ये मला अभिमानाने सांगावंसं असं वाटतं की हे जे इंटरनॅशनल कॉन्फरन्स नंबर 2, म्हणजे सेकंड नंबर, दुसऱ्या वेळेला ही कॉन्फरन्स ह्या कॉलेजनी आयोजित केली आणि त्या आयोजनाच्या मागचा उद्देश होता की कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त स्वतःचं रिसर्च केलेले, संशोधन केलेले पेपर, समाजामध्ये जी नीड आहे ती नीड खरं तर काय आहे त्याच्यावर प्रत्यक्षात अनुभव त्या विद्यार्थ्यांना त्याच्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये जो येतो ते पेपर त्यांनी तशा पद्धतीचे पब्लिश केले असतील तर हा आम्हाला पुणेकरांना आणि महाराष्ट्राला अभिमान आहे की हे तंत्रज्ञान रोज डे टू डे बदलत चाललं आहे. त्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्रात आणि भारतातले जेवढे अभियंते परदेशामध्ये जाऊन काम करतात, फक्त आणि फक्त ते पगाराच्या लालसेपोटी जातात आणि प्रचंड प्रमाणामध्ये आपलं टॅलेंटेड इंजिनिअरिंग नॉलेज आपण बाहेरच्या देशाला देतो. तर तेच नॉलेज आपल्याला आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये वापरता आलं, तेच अभियंते समाजामध्ये निगडीत राहून जर त्यांनी संशोधन केलेलं असेल तर त्याला नक्कीच महत्त्व प्राप्त होईल. समाजामध्ये आजही भारत देश आपल्या प्रगतीच्या मार्गावर असलेला एक देश आहे. त्याच्यामध्ये बऱ्याचशा समस्या आहेत. आर्थिक समस्येला आपण पहिलं प्राधान्य देतो. त्याच्या व्यतिरिक्त आपल्या देशामध्ये काही ठिकाणी प्रचंड ड्रॉट एरिया, काही ठिकाणी प्रचंड हेवी रेनफॉल ह्या पण समस्या त्याच्यामध्ये आहेत. त्याच्यावर आपल्याला काम करण्याची गरज आहे. आपल्या देशामध्ये आजही 50% लोकांना घरं नाहीत किंवा प्राथमिक सुविधा आपण उपलब्ध करून देऊ शकत नाही, ह्याच्यावर आपल्याला संशोधन करायचे. पिण्याच्या पाण्याच्या योजनापासून आरोग्याच्या विविध योजना आपल्यावर त्याच्यावर फोकसिंग करून आपल्याला काम करायला लागेल. ज्यावेळेला आपण टेक्निकली एवढं स्ट्रॉंग करण्याच्या पद्धतीने विचार करून आपण तंत्रज्ञान अवगत करून बाहेरचं तंत्रज्ञान बऱ्याचदा आपण विकत घेतो, ते तंत्रज्ञान आपल्या देशामध्ये जर आपल्याला सुधारता आलं किंवा त्याच्यात विकसित करता आलं तर आपल्या देशामधल्या प्रत्येक नागरिकाची जी अपेक्षा आहे की कमीत कमी त्याच्या गरजा आहेत त्या फक्त स्वतःचं राहणारं घर, स्वतःच्या मुलाची शिक्षण व्यवस्था, आरोग्याच्या सुविधा, पिण्याचं पाणी आणि पोल्युशन फ्री वातावरण करण्याचं काम आपल्याला सर्वांना ह्या माध्यमातून करावं लागणार आहे. रिसर्च पेपरमध्ये मी त्याच्यातले सिलेक्टेड पेपर नक्कीच बघून घेईल आणि त्या पेपरचा वापर करून इतर कॉलेजेसला किंवा इतर संस्थांनासुद्धा त्याची मदत होईल अशा पद्धतीचं काम आमची संस्था नक्कीच करत राहील. मी माझ्या मुलांना एक सुदैवाची गोष्ट अशी की आमच्या 70% विद्यार्थी फक्त के जे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमधलेच UGचे आणि PGचे त्याच्यामध्ये सहभागी झालेत. त्यामुळं मला अभिमान आहे की हाच मेसेज इतर कॉलेजेसमध्ये जाऊन इतर भागातसुद्धा अभियांत्रिकीच्या मुलांना चांगली चालना मिळेल. त्याचा वापर किंवा त्याचा उपयोग समाजामध्ये आणि आपल्या सरकारी यंत्रणेमध्ये नक्कीच चांगल्या पद्धतीने वापर करता येईल. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद देतो. नमस्कार.
मी कन्व्हेनर म्हणून KJ College of Engineering and Management रिसर्चच्या वतीने सर्वप्रथम सर्वांचे आभार मानते आणि स्वागत करते या 2 दिवसीय इंटरनॅशनल कॉन्फरन्स जी आहे Innovative Trends in Engineering and Technology या विषयावर. ह्या कॉन्फरन्समध्ये आम्ही वेगवेगळे ब्रांचेसचे वेगवेगळे ट्रॅक रन केले होते, ज्याच्यामध्ये आम्हाला 212 पेपर्स मिळालेले आहेत अक्रॉस the country, म्हणजे पूर्ण भारतातनं आम्हाला 200 पेपर या कॉन्फरन्ससाठी आलेले आहेत. आणि आम्हाला ह्याचा खरोखर अभिमान आहे की ही कॉन्फरन्स आम्ही वेगवेगळ्या ब्रांचेससाठी, म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंगपासून कम्प्युटर इंजिनिअरिंगपर्यंत सर्व ब्रांचेससाठी घेतलेली आहे. त्याप्रमाणे वेगवेगळ्या ट्रॅक्समध्ये बोलायचे झाले तर सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी आम्ही 7 ट्रॅक घेतलेले आहेत, इलेक्ट्रिकलसाठी 9 ट्रॅक, ENTCसाठी 13, कम्प्युटरसाठी 11, आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी 5 आणि मेकॅनिकल इंजिनिअरिंगचे 7 असे आम्ही जवळजवळ 50 ते 60 विषयांवर ट्रॅक्स ह्याच्यामध्ये आम्ही उपलब्ध करून दिलेले आहेत. तसेच मी संस्थेचे प्रेसिडेंट Shri honourable Jadhav sir यांचे सर्वप्रथम आभार मानते की त्यांनी आम्हाला ह्या कॉन्फरन्ससाठी भरपूर सपोर्ट केला, म्हणून आम्ही ही कॉन्फरन्स आयोजित करू शकलो. त्याचप्रमाणे फुलंबरकर सर, कल्ला सर, आमचे प्रिन्सिपल डॉक्टर सुहास खोत सर यांच्या कंटिन्युअस मोटिवेशन आणि सपोर्टमुळेच आम्ही ही कॉन्फरन्स आज इथे घेऊ शकलेलो आहे. पुन्हा एकदा कन्व्हेनर म्हणून मी सर्वांचे आभार मानते. Thank you, thank you so much.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.